नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. 2007 नंतर महाराष्ट्र सरकारचे गतिमान गृहनिर्माण धोरणाबद्दल माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis काय म्हणाले ते ऐकूया.
नई हाउसिंग पॉलिसी में सभी प्रकार के लोगों को घर मिले, इसका प्रावधान किया है. इसका टाइटल ही मेरा घर मेरा अधिकार, इस प्रकार का इसका टाइटल हमने रखा है, जिसमें चाहे वो इंक्लूसिव हाउसिंग हो, चाहे स्टूडेंट्स हाउसिंग हो, चाहे कामकाजी महिलाओं का हाउसिंग हो, चाहे सीनियर सिटीजन्स का हाउसिंग हो, चाहे कामगारों का हाउसिंग हो, सब प्रकार के जितने घटक हैं इनका हमने विचार किया है. रेंटल हाउसिंग का भी विचार इसमें किया हुआ है. अलग अलग प्रकार से जो योजनाएं बंद पड़ी है उन योजनाओं का विचार भी इसमें किया है. रीडेवलपमेंट का भी विचार किया है, सेल्फ रीडेवलपमेंट का भी विचार इसमें किया हुआ है, लैंड बैंक्स तैयार करने का विचार किया हुआ है, अफोर्डेबल हाउसिंग का विचार किया हुआ है, सस्टेनेबिलिटी लाने का विचार भी इसमें किया है, नई कंस्ट्रक्शन टेक्नोलॉजी लाने का भी विचार इसमें किया हुआ है. ग्रामीण शहरी सभी प्रकार के हाउसिंग की नीड्स को ध्यान में रखते हुए इस धोरण को, इस पॉलिसी को तैयार किया गया है. तो मैं ऐसा मानता हूं कि 2007 के बाद एक बहुत ही डायनामिक इस प्रकार की हाउसिंग पॉलिसी आज मंत्रिमंडल ने तैयार की है.
नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये गृहनिर्माण संबंधित रखडलेल्या सर्व गोष्टींचा समावेश केला आहे, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
SRAच्या ज्या काही रिहॅबच्या बिल्डिंग झालेल्या आहेत या व्हर्टिकल झोपडपट्टीसारख्या झाल्या आहेत आणि म्हणून त्याही ठिकाणी योग्य प्रकारे लिफ्ट, लॉबी, फायर याकरता जागा सोडता याव्यात या दृष्टीनं इन्सेंटिव्हची व्यवस्था आपण उभी केलेली आहे. त्यामुळे आता SRAच्या रिहॅबच्या बिल्डिंग्स देखील लोकांना योग्य प्रकारच्या अम्युनिटीज देणाऱ्या किंवा व्यवस्था देणाऱ्या त्या ठिकाणी असतील. आणि यासोबत अगदी सुरुवातीच्या काळामध्ये ज्या SRAच्या बिल्डिंग झालेल्या आहेत रिहॅबच्या, ज्याची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, त्याच्याही रिडेव्हलपमेंटची तरतूद याच्यामध्ये आपण ठेवलेली आहे.
दहशतवादाच्या विरोधात संपूर्ण जग एकत्र आले पाहिजे असे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे स्पष्ट मत आहे. माननीय महसूल मंत्री तथा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी माध्यमांना दिली माहिती.
माननीय प्रधानमंत्री मोदी जी, हमारी सरकार ने जिस प्रकार से पूरे विश्व में हमने दहशतवाद के खिलाफ लड़ाई चालू की है, हम दहशतवाद के खिलाफ लड़ना चाहते हैं. एक मजबूत मैसेज, मजबूत सबको, और भारत देश ने किस प्रकार से लड़ाई चालू की है और पूरा विश्व इससे जुड़े, पूरा विश्व दहशतवाद के खिलाफ लड़ाई करे, उससे जुड़े। इसके लिए माननीय प्रधानमंत्री जी ने ये सभी पार्टियों को लेने का, साथ में लेने का निर्णय किया है। जैसा महाराष्ट्र में देश में सभी पार्टियों को साथ में लेने का निर्णय माननीय प्रधानमंत्री ने किया है। उनका जो ध्येय है कि जैसी सारी पार्टी देश से जुड़े, वैसा पूरा विश्व दहशतवाद के खिलाफ एक हो जाए, यही उनकी भावना है।
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश आयोजित मंत्री महोदयांचा जनता दरबार या उपक्रमाअंतर्गत प्रदेश कार्यालयात जनता दरबार पार पडला. यात भाजप प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी जनतेच्या समस्या ऐकून संबंधित अधिकाऱ्यांना योग्य कारवाईचे निर्देश दिले.
श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्याच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संस्कारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची. आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. भाजप महायुती आहे तर गती आहे.
येत्या 31 मे 2025 रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवींची 300वी जयंती महाराष्ट्र उत्साहाने साजरी करतोय आणि म्हणूनच त्यांच्या कार्याला अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत.
येत्या 31 मे 2025 रोजी अहिल्यादेवींची 300वी जयंती महाराष्ट्र उत्साहानं साजरी करतोय आणि म्हणूनच अहिल्यादेवींच्या कार्याला अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. चौंडी या त्यांच्या जन्मगावाच्या विकासासाठी 681 कोटी रुपये देण्यात आले. दुर्दैव म्हणजे देशभरातील गुलामगिरीच्या खुणा मिटवणाऱ्या अहिल्यादेवींच्या जिल्ह्याचं नाव मात्र अहमदनगर होतं. अनेक वर्षांच्या मागणीनंतरही पूर्वीच्या सरकारांनी जिल्ह्याच्या नामांतराकडे दुर्लक्ष केलं. भाजप महायुती सरकार सत्तेत येताच हा प्रश्न कायमचा निकाली लावत आता जिल्ह्याचं अहिल्यानगर असं अधिकृत नामकरण करण्यात आलंय. याशिवाय सोलापूर विद्यापीठ आणि बारामती वैद्यकीय महाविद्यालयाला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव देण्यात येत आहे. त्यांच्या 300व्या जयंतीनिमित्त त्यांचं प्रेरणादायी कार्य सर्वांपर्यंत पोहोचावं म्हणून आपलं सरकार एक बहुभाषिक बायोपिकची निर्मितीही करत आहे. अहिल्यादेवींनी दिलेल्या आदर्शांची पुनर्स्थापना करणं आणि पुन्हा एकदा तसं सुराज्य आणणं हेच आपल्या सरकारचं ध्येय आहे.
भारताची डिजिटल सुरक्षा आता आणखीन बळकट. E0 FIR उपक्रमाची क्रांतिकारी सुरुवात. सायबर गुन्हेविरोधात केंद्र सरकारने क्रांतिकारी पाऊल उचलले आहेत ते पुढीलप्रमाणे. NCRP portal आणि 1930 हेल्पलाईनवरील तक्रारींचं स्वयंचलित FIRमध्ये रूपांतर. दिल्लीमध्ये पायलट प्रोजेक्टची सुरुवात, लवकरच देशभर अंमलबजावणी. पोलीस तपासांची प्रक्रिया अधिक जलद व कार्यक्षम होणार. सायबर गुन्हेगारांविरुद्ध तत्काळ कारवाईसाठी सक्षम यंत्रणा. हे सर्व निर्णय सायबर फसवणुकीमुळे त्रस्त नागरिकांसाठी मोठा दिलासादायक ठरणार आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मुंबईकरांची सुविधेअभावी होणारी प्रतीक्षा संपली. आता थेट मेट्रोमुळे सिद्धिविनायक दर्शन शक्य होऊ लागले आहे. 9 दिवसात 2 लाख प्रवाशांनी केला हा मेट्रो प्रवास. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या पुढाकारातून भाविकांना सहज आणि आता सुलभ प्रवास करणे शक्य होऊ लागले आहे. मुंबई मेट्रो 3 मुळे अवघ्या 2च मिनिटात सिद्धिविनायक मंदिरात पोहोचता येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज सर्किट 9 जूनपासून सुरू होणार आहे. इतिहासाच्या पाऊलखुणा आता ट्रेनच्या सहलीतून अनुभवायला मिळणार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाशी संबंधित स्थळांना भेट देणारा भारत गौरव ट्रेनद्वारे ऐतिहासिक सहलीचा शुभारंभ. RICTC व पर्यटन महामंडळाच्या संयुक्त उपक्रमातून 5 दिवसाच्या खास टूरमध्ये रायगड, शिवनेरी, लाल महल, भीमाशंकर, प्रतापगड, पन्हाळगड इत्यादी पाहायला मिळणार आहेत. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.